महाराष्ट्राच्या राजकारणातलं महत्त्वाचं कुटुंब म्हणजे बारामतीचे पवार. एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणाऱ्या पवार कुटुंबाला अजित पवारांच्या बंडाने तडे गेले आणि सुरू झाला अजित पवार विरुद्ध शरद पवार असा संघर्ष. काका शरद पवारांना आव्हान देत पुतणे अजित पवार भाजपसोबत गेले. पण आता काका अजित पवारांना टक्कर देताना दिसत आहेत ते कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार. अजित पवारांच्या बंडानंतर सुप्रिया सुळे जरा तोडून मारून टीका करताना दिसतात, पण दुसऱ्या बाजूला नवाब मलिक प्रकरण असो की अजित पवारांची पी एच डी बाबतचं वादग्रस्त वक्तव्य, रोहित पवार हे अजित पवारांवरती सतत खरपूस टीका करताना दिसत आहेत. पण आता रोहित पवारांना शांत करण्यासाठी त्यांना कुठेतरी मतदारसंघातच खिंडीत पकडण्याचा डाव भाजपने आखल्याचं दिसून येत आहे आणि यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहेत ते म्हणजे अजित पवार. अजित पवारांच्या बंडानंतर झालेल्या पहिल्या पावसाळी अधिवेशनात रोहित पवारांनी आपला मतदारसंघ कर्जत जामखेडमध्ये एम I D C व्हावी ही मागणी लावून धरलेली. अगदी भर पावसात रोहित पवार विधिमंडळाच्या आवारात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलनाला बसले. या आंदोलनानंतर एम I D सीसाठी रोहित पवारांनी अजित पवारांची भेटही घेतली. कर्जत जामखेडमध्ये एम I D C करणं हे रोहित पवारांच्या फ्लॅगशिप प्रोजेक्टमधलं एक आहे. कर्जत जामखेडमध्ये एम I D C आणणार हा मतदारसंघात दिलेला शब्द पूर्ण करणं रोहित पवारांसाठी आगामी निवडणुकींसाठी महत्त्वाचं असणार आहे. आता रोहित पवारांचे विरोधक म्हणजे माजी आमदार राम शिंदेकडूनही हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. रोहित पवार आणि राम शिंदे यांच्या श्रेयवादाच्या लढाईमुळे कर्जत जामखेडच्या एम I D सीचा प्रश्न अधांतरी असल्याचं बोललं जाते. याचं कारण असं की रोहित पवारांकडून एम I D सीसाठीची प्रस्तावित जमिनीबाबतचा एक प्रस्ताव मांडण्यात आला होता, पण राम शिंदेच्या पुढाकाराने बोलवलेल्या बैठकीत उद्योगमंत्री उदय सामंतांनी तो रद्द केला. तर दुसऱ्या बाजूला कर्जत जामखेडचे एम I D सीचा प्रश्न राम शिंदे सांगतील त्या पद्धतीने मार्गी लागेल असं वक्तव्य अजित पवारांकडून करण्यात आलं होतं. त्यामुळे कर्जत जामखेड एम I D सीचे श्रेय येणाऱ्या काळात कोणाला मिळणार याचा अंदाज आपण बांधू शकतो. पण यामुळे रोहित पवारांविरुद्ध काका अजित पवारही भाजपच्या सोबतीने असल्याचं स्पष्ट होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवार कर्जत जामखेडमधून निवडून यावेत यासाठी अजित पवारांनी केलेले प्रयत्न अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले आहेत. मतदारसंघात वादळी सभा घेणं असो की रॅली काढून केलेलं शक्ती प्रदर्शन. दोन हजार चोवीसमध्ये बारामतीतून उमेदवार देणार असल्याची घोषणा अजित पवारांनी याआधीच केली. त्यामुळे आता रोहित पवारांनाही मतदारसंघात घेरण्याचा प्लॅन अजित पवारांनी आखल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अजित पवारांचा रोष पत्करून रोहित पवार दोन हजार चोवीसला कर्जत जामखेडमधून निवडून येतील का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.